उडदाच्या डाळीपासून आपण अगदी वेगवेगळ्या प्रकारचे अगदी अनेक असे वेगवेगळे पदार्थ बनवत असतो, पण आज आपण अगदी झणझणीत अगदी चविष्ट अशी अगदी छान अशी आपली मसालेदार हिरव्या वाटणाची भाजी कशी बनवायचं ते आज आपण बघणार आहोत. तुम्ही बघू शकाल जेवढी भाजी दिसायला सुंदर दिसते तेवढी अगदी चविष्ट अशी आपली भाजी ही तयार आहे. चला आपण वेळ न घालवता लगेच रेसिपीला सुरुवात करूया. तर डाळ बनवण्याआधी काय करायचं, 15 ते 20 मिनटं आपली डाळ 2 ते 3 पाण्याने स्वच्छ धुवून तिला भिजवून घ्यायची. तर इथं मी 15 मिनटं डाळ ही भिजवून घेतली. उडदाच्या डाळीसोबत अगदी थोडीशी त्यामध्ये तुम्ही शेंगदाणे किंवा हरभऱ्याची डाळही घाला. त्यानंतर लगेच आपली डाळ आता भिजून झाली, तिला आता शिजवून घेणार आहोत. त्यासाठी साईडला कढईमध्ये पाणी हे गरम करून घ्या. अंदाजाने आपली आता डाळ शिजेपर्यंत आपल्याला पाणी पुरेल इथपर्यंत आपण या कढईमध्ये पाणी हे टाकून घ्या. त्यानंतर लगेचच त्याच्यामध्ये चवीनुसार मीठ घाला, म्हणजे आतपर्यंत डाळीचं मीठ जातं आणि त्यामुळे आपली भाजी अगदी चविष्ट ती तयार होते. तर डाळ शिजतानाच आपल्याला यामध्ये हळद देखील टाकून घ्यायची. भिजलेली डाळ लगेचच आपण यामध्ये टाकून हिला व्यवस्थित मिक्स करून मंद आचेवरती आता कढईवरती झाकण ठेवून हिला आपण शिजवून घेणार आहोत. अगदी पटकन ती शिजते, भिजलेली डाळ असल्यामुळे अजिबात वेळ लागत नाही. तर तिकडे आपली डाळ शिजते तोवर लगेच त्यासाठी लागणारं वाटण आपण तयार करून घेऊया. तर इथे आज आपण अगदी ताजा मसाला तयार करून घेणार आहोत. तर त्यासाठी इथे 1 ते 2 चमचे धने, 2 ते 3 लवंग, 2 ते 3 काळे मिरे, जिरे, तमालपत्र. इथे आपल्याला किती तिखट हवी, झणझणीत हवी, मसालेदार, त्यानुसार आपण यामध्ये लवंग काळे मिरेचा वापर करून घेऊ शकतो. मसाला छान भाजून झाला आहे. लगेचच काय करायचं, एका प्लेटमध्ये आपण मसाला हा काढून घ्यायचा. तर गरम मसाला आपला भाजून झाल्यानंतर लगेचच काय करायचं, यामध्ये 5 ते 6 लसणाच्या पाकळ्या, 2 ते 3 इंचचा आल्याचा तुकडा आणि बारीक किसून घेतलेला सुकं खोबरं आता आपल्याला यामध्ये भाजून घ्यायचं आहे. तर अशा पद्धतीने आपण आता खोबरं आणि लसूण हे भाजून घेणं. खोबऱ्याचं प्रमाण गरजेनुसार आवडीनुसार कमी जास्ती केलं तरी काही हरकत नाही. सुके खोबऱ्याच्या जागेवर ओल्या खोबऱ्याचा देखील आपण वापर केला तरी काही हरकत नाही, तरी देखील अगदी छान चविष्ट अशी आपली भाजी ही तयार होते. छान हलकासा गोल्डन कलर येईपर्यंत आपण खोबरं देखील भाजून घेतले. भाजलेलं खोबरं देखील आपण जो मसाला आधी भाजून घेतलेला होता खडे मसाले त्यामध्येच आपण त्याला काढून घेतले. तर काय करायचं, लगेच ती प्लेटला व्यवस्थित मिक्स करून आणि पसरट ठेवून आपण त्याला गार करून घेऊया. तर लगेचच यानंतर यामध्ये आपल्याला हिरवी मिरची गरजेनुसार, आता इथे मी अगदी हिरवीगार मिरची घेतली, म्हणजे चवीला अगदी तिखट असते म्हणून कमी प्रमाणात इथे मी मिरचीचा वापर करते. आता आपली मिरची कशी आहे चवीला त्यानुसार आपण मिरची ह्या घेऊन अशा पद्धतीने मंद आचेवरती छान हलक्याशा मऊ होईपर्यंत आपल्याला आता ही मिरची भाजून घ्यायची. यामुळे भाजीला छान अशी चव येते.
मिरची देखील आपली भाजून झाली आहे. मिरची भाजून झाल्यानंतर लगेच आपण कांदा हा भाजून घेणार आहोत. पण कांदा भाजण्याआधी काय करायचं, अगदी थोडंसं तेल यामध्ये टाकून घ्या कढईमध्ये, पॅनमध्ये. त्यामुळे काय असतो, आपला जो कांदा असतो ना तो एकसारखा आणि पटकन तो भाजून तयार होतो. मध्यम आकाराची मी 2 ते 3 कांद्या अशा पद्धतीने आपण बारीक कट करून घ्यायचा, जेणेकरून एकसारखा आणि पटकन तो भाजून तयार होतो. तर आता आपल्याला याला देखील छान हलकासा सोनेरी कलर येईपर्यंत आता छान याला भाजून घ्यायचा आहे. मंद आचेवरतीच कांदा भाजून घ्या, तो आतपर्यंत छान भाजला जातो आणि भाजी अगदी चविष्ट अशी आपली ती तयार होते. तर अशा पद्धतीने कांदा हा आपण भाजून घ्यायचा. कांदा आपला अगदी छान असा भाजून तयार झाला आहे. त्यानंतर लगेचच आता आपण गॅस हा आता बंद हा करून घेऊया. तर गॅस मी बंद करून घेतला आहे. मग गॅस बंद झाल्यानंतर काय करणार आहोत, याला ह्या पद्धतीने पसरून पूर्णपणे आपण आता गार करून घेऊया. तर कांदे तिकडे गार होत आहेत, इकडे तुम्ही बघा आपली जी डाळ शिजायला टाकलेली होती ती देखील अगदी परफेक्ट अशी शिजून तयार झाली आहे. जर तुम्हाला वेळ नसेल किंवा डाळ टाकली गेली नसेल आणि आपल्याला जर भाजी बनवायची असेल डाळीची, त्यावेळेस काय करायचं, 2 ते 3 पाणी डाळ धुवून घ्या आणि कुकरमध्ये फक्त एक सिट्टी करून ती डाळ आपण शिजवून घेऊ शकतो. तर काय करायचं, लगेचच आता आपली डाळ देखील शिजून तयार झाली, मसाला संपूर्ण भाजून तयार झाला आहे. सगळ्यात पहिले जो सुका मसाला होता आपला तो आपण मिक्सरला बारीक फिरून घेतला आहे. तो बारीक झाल्यानंतर लगेचच इथं आपण हिरवी मिरची, बारीक चिरून घेतलेली कोथिंबीर आणि यामध्ये अगदी थोडासा आपण टमाटा घालणार आहोत. चवीला देखील छान भाजी तयार होते आणि आपली ग्रेव्ही अगदी छान घट्ट अशी ती तयार होते. तर पाणी वगैरे न टाकता आपण सर्वात आधी कोथिंबीर आणि कोथिंबीर, हिरवी मिरची आणि टोमॅटो आपण त्यामध्ये पुन्हा घालून त्याला फिरवून घेतलं आहे. सगळ्यात शेवटी आपण यामध्ये घालणार आहोत तो म्हणजे कांदा. कांदा घातल्यानंतर लगेचच यामध्ये आपल्याला अर्धा कपभर पाणी घालून मिक्सरला याचं आता छान वाटण आपल्याला तयार करून घ्यायचं. यामुळे काय होतं, आपलं एकसारखं वाटण हे अगदी छान तयार होतं. तर आता आपलं वाटण तयार झालं आहे. भाजीला फोडणी देण्यासाठी साईडला गॅसवरती कढई गरम करून घ्या. कढई तापल्यानंतर लगेच त्यामध्ये 2 ते 3 चमचे, म्हणजे आपल्याला किती तेल हवं आहे भाजीमध्ये त्यानुसार आवडीनुसार आपण यामध्ये तेल हे गरम करून घ्यायचं. तेल आपलं गरम झालं आहे हलकंसं, हलकंसं गरम तेलामध्ये लगेच आपण तयार करून घेतलेलं वाटण हे घालून आता छान तेल सुटेपर्यंत आपल्याला मंद आचेवरती याला परतून घ्यायचं आहे. जसं आपलं वाटण छान भाजायला सुरुवात होते, म्हणजे भाजून होतं, तसं तसं आपलं वाटण छान तेल सोडायला सुरुवात होते आणि वास देखील अगदी छान असा आपला येतो. तर अगदी परफेक्ट आणि अगदी छान अशी आपली पारंपरिक पद्धतीने अगदी छान अशी आपली भाजीही तयार होते. तर तुम्ही बघाल कलर देखील बदलला आहे आणि आपलं वाटण तेल देखील सोडायला सुरुवात झाली आहे. त्यानंतर लगेच आपली शिजलेली डाळ आपण यामध्ये आता टाकून घ्यायची.
तर शिजलेली संपूर्ण डाळ आणि त्याच्यातलं संपूर्ण जे पाणी होतं ते देखील आपण यामध्ये टाकून घेतले. तर याला हलक्या हाताने व्यवस्थित मसाल्यामध्ये डाळ ही आता आपण मिक्स करून घेऊया. डाळ ही व्यवस्थित मिक्स करून झाल्यानंतर लगेच आता यामध्ये आपल्याला ग्रेव्ही कितपत हवी त्यानुसार गरजेनुसार आपल्या यामध्ये गरम पाणी हे ॲड करा. गरम पाण्यामुळे काय होतं, आपली जी भाजी असते ना त्याला कलर देखील छान येतो आणि चवीत देखील अगदी असा फरक पडतो, म्हणजे अगदी छान अशी आपली भाजी तयार होते. म्हणून इथे मी गरजेनुसार गरम पाणी हे म्हणजे टाकून घेतले. आपल्याला ग्रेव्ही किती हवी, जे टेक्स्चर असतं भाजीचं म्हणजे किती घट्टसर आणि पातळ हवी त्यानुसार आपण पाणी यामध्ये ॲड करून घ्यायचं. पाणी घातल्यानंतर याला व्यवस्थित मिक्स करून घेऊया. लगेचच यामध्ये अगदी थोडंसं आणखी मीठ आपण ॲड करणार आहोत. बारीक चिरलेली कोथिंबीर. ज्यावेळेस आपण डाळ शिजवली होती त्यावेळेस देखील डाळीमध्ये मिठाचा वापर केला होता, म्हणून नंतरून अगदी जपून आपण यामध्ये मीठ घाला जेणेकरून आपली भाजी ही खारसट होणार नाही. तर पुन्हा आणखी मी मंद आचेवरती याला 3 ते 4 मिनटं उकडून घेतली भाजीला. तुम्ही बघा अगदी छान हिरव्या वाटणाची अगदी झणझणीत चविष्ट आणि तेवढीच पौष्टिक अशी आपली भाजी ही तयार झाली. नक्की तुम्ही ह्या पद्धतीने उडदाची डाळ ही करून बघा, सर्वजण अगदी आवडून खातील आणि आपण नेहमी बनवू याची मी तुम्हाला गॅरंटी देते. एवढी छान अशी आपली परफेक्ट चविष्ट उडदाची डाळीची हिरव्या वाटणाची भाजी ही तयार आहे. आपण याला भातासोबत, भाकरी, चपातीसोबत खाऊन घेऊ शकतो. रेसिपी आवडली असेल तर नक्की व्हिडिओला लाईक करा, जास्तीत जास्त मित्रांना शेअर करा. व्हिडिओ कसा वाटला नक्की कमेंट्स करून कळवा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका, जेणेकरून नवनवीन व्हिडिओ अपलोड.